तर आत्ता मी सध्या आहे talegaon Dabhade. ही माझी गाडी. आत्ता जस्ट मी झोमॅटोला पार्ट टाईम, म्हणजे ज्यावेळी मला वेळ असतो त्यावेळी ऑर्डर करायला ट्राय केलो आहे. इन्क्लुडिंग म्हणजे कंपनीचा जॉब पण हा आहे, पण आता आज शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी म्हटल्यावर जरा काय ना काय तरी बसण्यापेक्षा एक्स्ट्रा इन्कम तर होईल. तर त्यासाठी ही आपली पाठीमागची बॅग. तर सध्या आत्ता वाजल्या तर सकाळचं म्हणजे 11च्या आसपास काहीतरी झाल्यात. मी आता 2 गिफ्ट बुक केले, म्हणजे 11 ते 3 आणि त्याच्यानंतर 7 ते रात्री 10-11 पर्यंत, म्हणजे जेवढं काय असेल ते संध्याकाळचं. ओके, तर सुरुवात तर आत्ता झाल्या, 11 वाजले. मग बघूया त्याच्यानंतर पुढं कसं कसं काय आजचा दिवस जातोय. जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी आता व्लॉग टाकायचा प्रयत्न करेन. ओके, बघा हे गाड्या पण चालल्या, पाहू शकता आपण. ओके, तर बघून घेऊ पुढचं काय काय होतं. तर आत्ता मी हा इथं जवळपास परंदवाडी, talegaon Dabhadeच्या पुढं पण एकदम लांब पडतंय, परंदवाडी इथं आहे. छान व्ह्यू दिसला म्हणून एकदा इथं काढावं म्हटलं. तळेगावपासून जवळपास हिंजवडीपर्यंत म्हणजे एक ऑर्डर पडल्या, तर ते इथं एक स्नॅप म्हणजे चांगलं काढावं म्हटलं. जर ऑर्डर लांब पडल्या, ओके, कंटिन्यू ऑर्डर पडताय त्यामुळे कंटिन्यू हे करायचं काय घडणार. थोडंफार जिथं जिथं चांगलं व्ह्यू भेटलंय तर तिथं तिथं काढायला लागलं. आता मी आहे परंदवाडी इथं, इथं पाहू शकताय तुम्ही. जाता जाता म्हटलं ग्रामपंचायत वगैरे, तर हे एक स्नॅप मगाशी जो तुम्हाला स्नॅप दाखवलं तर ते याच गावातलं होतं, परंदवाडीचं उडान आलं ते. आता इथं आहे मी पेट्रोल पंपावर, गाडी पंक्चर झाली आहे. मगाशी तिथं ते ह्याच्यापाशी थांबलेलो पेट्रोल पंप, मगाशी ते ओढा होता का नाही तिथं त्या पुलापाशी थांबलो, तिथं जरा खडकं जास्त होते, तर त्याच्यामुळे इथं पाहू शकता गाडी पंक्चर झाली आहे. आता ते पंक्चर काढून घ्यायला पाहिजे, त्याच्यामुळे आता सध्या तरी स्टॉप आहे. तर गाडी इथं पंक्चर झाली आहे. आणि पेट्रोल पंपापाशी ब्लू डार्टचं स्टोअर पण आहे, बघू शकताय तुम्ही. अजून तिथं अजून तो मुलगा दुसरा तिथं पंक्चर काढायला आलाय. आता विषय असा आहे की मी जस्ट आता रस्त्यावरनं चालत चालत आलतो, त्यावेळी एकट्या मुलानं म्हटलं, म्हणजे असंच एक चाललेला, तर तो माझ्या पाठीमागचं बॅग बघून म्हटला की बाबा कुठला आहे झोमॅटो काय स्विगी, तिथे झोमॅटो आहे म्हटलं. तर पोराने स्ट्राईक मारले का, तर प्राईस रेटमुळं खूप रेट आहे, कारण इथनं जवळपास मला 10 ते 12 किलोमीटर झालं, फक्त 40 ते 45 रुपये मिळाले. तर त्याच्यामुळं म्हणजे प्रॉब्लेमॅटिक आहे थोडं, लई थोडं हे पाहिजे. मग त्यांना सांगितलं की बाबा पोरांनी स्ट्राईक मारल्या तर त्याच्यामुळे आता बंद करा म्हटलं. आणि मोस्ट ऑफ the time काय झालं की आता रस्त्यावर मी बघतोय तर नॉर्मल डेजपेक्षा सध्या तरी म्हणजे जे झोमॅटोचं म्हणा किंवा स्विगीचे वर्कर आहेत तर ते जास्त आढळत नाहीत. ओके, तर त्याच्यामुळं आता पंक्चर काढून झाल्यावर डायरेक्ट मी रूमवर जाणार. आणि बऱ्यापैकी हा आपला व्लॉगचा शेवटच असणार. हा फक्त एक नॉर्मल व्लॉग होता. मी ट्राय केलं होतं संध्याकाळपर्यंत मारायचं 10 ते 11 वाजेपर्यंत, पण नाही, बघूया काय होतंय. ठीक आहे, तर हा होता फक्त एक आपला छोटासा व्लॉग. ह्याच्यानंतर आपण डिलिव्हरी स्टॉप करणार आहोत.